आलं का लक्षात? मी ते सहा वेळेला तुमच्या कार्यालयात आलो, आपण काय केलं त्या भाषणातून इथून मला सांगा समोर. नाही आता तुमची खरी नाही करणार.
स्वाभिमानी संघटना व स्वामी समर्थ संघटना यांनी जे आंदोलन आयोजित केलं आहे त्याचं परवा आमच्या कार्यालयाकडे निवेदन प्राप्त झालं.
जवळ घ्या, जवळ घ्या माईक, माईक जवळ घ्या, जवळ घ्या.
यापूर्वी सुद्धा संघटनेने इथे आंदोलन केलं होतं. त्यापूर्वी संघटनेचे प्रमुख जितेश पाटील यांनी काही मागण्या केल्या होत्या. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी जे काही कार्यवाही केली ती आपणा पुढे सादर करत आहे. प्रथमतः आंदोलन त्यांचा एक मुद्दा होता की या रस्त्याला केंद्राकडून निधी प्राप्त करून घ्यावा. तर याबाबत मी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की आपले आदरणीय केंद्रीय मंत्री महोदय कपिल पाटील साहेब यांनी स्वतः आदरणीय गडकरी साहेबांना या रस्त्याला राष्ट्रीय महामार्ग घोषित करावा म्हणून विनंती केली होती. परंतु या रस्त्यावर सुप्रीम कंपनी आणि राज्य सरकार यांची केस चालू असल्याने त्यात काही तांत्रिक अडचणी आल्या, त्यामुळे तूर्त या रस्त्याला राज्य आपला म्हणजे राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळू शकत नाही. यास्तव मंत्री महोदयांनी स्वतः आपले राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय चव्हाण साहेब यांच्याशी संपर्क साधून तातडीने या रस्ता पावसाळ्यापूर्वी यातले काही पॅचेस जे आहेत ते सुस्थितीत होण्यासाठी सत्तर कोटी रुपयाचा निधी आपल्या आताच्या चालू बजेट अधिवेशनात मंजूर करण्याबाबत विनंती केली आणि मंत्री महोदयांनी ती विनंती स्वतः आपल्या केंद्रीय मंत्री महोदयांना कळवून सांगितलेलं आहे की हे सर्व सत्तर कोटीची सत्तर कोटी आम्ही मंजूर करतोय आणि चव्हाण साहेबांनी तातडीने या रस्त्याचा खासदार महोदयांच्या विनंतीनुसार हॅममध्ये जो काही कॉस्ट प्रोजेक्ट येईल ती टोटल मागितलेली आहे. आपलं यापूर्वी या रस्त्याचं
सत्तर कोटी सत्तर कोटी रुपये कशासाठी मंजूर केले?
सांगतो ना, आत
नाही, बोला बोला तुम्ही. सत्तर कोटी कशासाठी मंजूर केलं तर सांगा.
हे बघा, आपण बघितलं या रस्त्यावर डांबरांनी खड्डे भरले, पाऊस आला का पूर्व जैसे होता.
एक मिनिट, त्याच्या अगोदर किती केले होते तुम्ही? जे पैसे दिले कॉन्ट्रॅक्टरला ते किती होते?
सत्तावन्न कोटी पासष्ट.
काय झालं त्याच्यात? नाही नाही, त्यांना त्यांना आपल्या प्रश्नाचं उत्तर इथंच देऊ दे तुम्ही.
अहो एक एक मिनिट, अहो मला बोलू द्या नंतर.
नाही नाही, आम्ही विचारतो तेवढ्यात बोला, भाषण नका करू.
हा
आम्ही विचारतो तेवढे उत्तर द्या. तुम्ही एकोणसाठ कोटी रुपये जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला दिले त्या एकोणसाठ कोटी रुपयाचं काम दाखवा मला.
ठीक आहे, मला पहिलं सगळं
तुम्ही अधिकारी आहेत, तो कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्याच्याशी काही मतलब नाही आम्हाला.
मी त्याचं सर्व डिटेल आपल्या संघटनेच्या लोकांना दिलेलं आहे,
पैसा पैसा तुमच्या थ्रूने गेलेला तो तो पैसा जनतेचा आहे, तुमचा आमचा एकट्याचा नाही आहे तो.
तुम्ही ऐकून घ्या. मी एक मिनिट,
अजिबात नाही. प्रश्नाचे उत्तर देऊ दे त्याला, भाषण नको आपल्याला. आम्ही आम्ही तुम्हाला काय होता? पासष्ट कोटीचा तुम्ही हिशोब द्या आणि सांगा का बाबा झालेले.
तर त्या पासष्ट कोटी जे कामं मंजूर होते त्याबाबत जो काही खर्च झालेला आहे सत्तावन्न कोटी, याचं मी आपल्या संघटनेचे जे प्रमुख आहेत त्यांना सर्व कागदपत्र दिलेली आहेत. त्यानंतर त्यांनी मुद्दे उपस्थित केले होते, त्यानुसार सुद्धा आम्ही या रस्त्याचा पंधराशे कोटी रुपयाचा भिवंडी वाडा मनोर असा पंधराशे कोटी रुपयाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. आपणही जाऊन खात्री करू शकता आणि स्वतः आपले आदरणीय केंद्रीय मंत्री महोदय सुद्धा याबाबत सातत्याने पाठपुरावा करत आहे.
हो साहेब, मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही आम्हाला एक आश्वासन दिलं होतं. प्रत्येक जण बिल काढताना तुम्ही काय करताय, बोर्ड लावल्याशिवाय बिल देत नाही. या रोडला कुठे बोर्ड लावले ते मला सांगा.
बोलतो ना मी तो आता एक मिनिट सांगतो ना मी, सांगतो ना, सांगतो ना, सांगतो ना,
नाही नाही, खोटेपणा नको तुमचा अजिबात. या रस्त्यावर लाख हजारो लोकांच्या मृत्युमुखी पडलेले आहेत, याचे उत्तर द्या तुम्ही. तुम्हाला जरा पण लाज शरम राहिलेलं नाही. सुपरविजन करायला पन्नास फोन केले तरी फोन उचलत नाही तुम्ही. गेंड्याच्या कातड्या झालेले तुमच्या.
आम्ही सात वेळा आपल्या कार्यालयात आलो, सात वेळा.
आमची लोक इथं मरायसाठी आहेत का या रोडवर?
सांगतो ना मी, बोर्डच्या अनुषंगाने पण सांगतो.
थोडी तरी शरम लाज आहे का तुम्हाला?
तुम्ही आमचं ऐकून तर घ्याल.
तुमचं काय ऐकून घ्यायचं? मागचं तुम्ही काय केलं, का बोर्ड लावले नाही? मला उत्तर पाहिजे आता. बोर्ड का लावले नाही तुम्ही? बोर्ड का लावले नाही मला आता नाही पहिल्यांदा पाहिजे. आणि डायरेक्ट इथं सांगा का माझी चुकी झाली आमची, आम्ही बोर्ड लावलेलं नाही,
हे बघा,
लावले नसतील तर किती दिवसाच्या आत लावाल त्या सांगा लोकांना बस.
ते पण सांगा आम्हाला इथे.
सांगतो, तुम्ही बोलून
आता जे झाला
खोटेपणा करू नका आणि खोटं
तुम्ही
झाला तो
आश्वासन देऊ नका.
मला बोला सांगताय, बोलू पण देत नाही.
सांगा.
ए ए बाबू, तू बाजूला बाजूला खाली बस ना, तू खाली बस ना.
सगळी सुशिक्षित लोक आहेत, काळजी नका करू.
हा, माझा पहिला मुद्दा आहे की आपण म्हटलं होतं रस्त्यावर बोर्ड लावा. मी आल्यानंतर या रस्त्यावर दोन कामे मंजूर आहेत. एक भिवंडी ते वाडा ऐंशी लाखाचं काम मंजूर आहे आणि वाडा ते मनोर ऐंशी लाखाचं काम मंजूर आहे. असे दोन कामं मंजूर आहे. दोन्ही कामांचं काम आपण बघताय प्रगतीपथावर आहे. का खड्डे भरण्याचं काम.
डायरेक्ट खडे लोटून देतात आणि
हा,
हा? डांबर मारायची.
त्यानंतर त्यानंतर संबंधित ठेकेदाराला आपण.
ए आपसात नको.
बाकीच्या सर्वांनी खाली बसायचं, बाकी सर्वांनी खाली बसायचं, बाकी सर्व जे आहेत.